आज आहे सोमवार आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. त्यामुळे बघा, प्रत्येकाने आज रात्री सोमवारी 12 वाजता या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. ही कोजागिरी पौर्णिमा आज सोमवारी सुरू होत आहे दुपारी 12:30 वाजता आणि उद्या मंगळवारी सकाळी 9 वाजेपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेचे उपाय आपल्याला आज सोमवारी करायचे आहे आणि दिव्याचा उपाय देखील आज रात्री 12 वाजता आपल्याला करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला जो कोणी जागा असतो, जागा राहून माता लक्ष्मीची आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची जो कोणी सेवा करतो त्याच्यावरती माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं, त्यामुळे बघा ज्या त्या तिथीला जे ते उपाय करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये अनेक खूप चांगले बदल होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात. जे काही धनप्राप्तीचे मार्ग बांधलेले आहेत किंवा अडकलेले आहेत तर ते सगळे सुटे होतात, खुले होतात. त्यामुळे बघा आपल्याला अशा प्रकारे काही उपाय ज्या त्या तिथींना करायचे असतात. बऱ्याच वेळेला आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचा मोबदला आपल्याला मिळत नाही. म्हणजेच काय, तर कष्ट जर करतोय पण त्याला नशिबाची साथही लागते, पण ती साथ आपल्याला मिळत नाही आणि आपल्या हातातून बऱ्याचशा गोष्टी या निघून जातात, आपल्याला योग्य तो मोबदला त्याचा मिळत नाही. बघा, ज्या त्या तिथीला, शुभ तिथींना असे जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केले तर नक्कीच ते 100% काम करतात. त्यामुळे हे उपाय तुम्ही करायचेत. आता बघा, कोजागिरी म्हणजेच काय, कोण जागे आहे अशा प्रकारचा त्याचा अर्थ आहे. असं म्हटलं जातं की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री इंद्रदेव, माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे पृथ्वीवरती अवतरतात आणि कोण जागे आहे हे बघतात. आणि जो कोणी या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागा असतो त्याला सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळे बघा, कोजागिरी पौर्णिमेला जागरणाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे जो मी आज उपाय तुम्हाला सांगणार आहे तो अवश्य सगळ्यांनी करा. महिलांनी केला तरी चालेल, पुरुषांनी केला तरी चालेल, घरातील महिला करू शकत नसतील, घरातील इतर कोणीही सदस्य करू शकतात. पण बघा, हा वर्षातून एकदाच करण्याचा उपाय आहे. तुम्ही आज रात्री 12 वाजताच हा उपाय करायचा आहे. ताई मला वेळ नाही आहे किंवा शक्य नाही आहे, तर मी आज संध्याकाळी करू काही सेवा? तर बघा, पौर्णिमा जी आहे ती आज रात्री 9ला लागत आहे, सुरू होत आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे आपल्याला पौर्णिमा सुरू झाल्यानंतर, कोजागिरी पौर्णिमा सुरू झाल्यानंतर करायची आहे ही सेवा किंवा हा उपाय. आणि बरोबर 12 वाजताच तुम्हाला हा उपाय करावा लागणार आहे.
तर बघा, आपण बघूयात की उपाय काय करायचा आहे. तर आता मी हा उपाय दिव्याचा सांगणारच आहे, तो तर सर्वांनी करायचाच आहे. आज हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते, भगवान विष्णूंचे आशीर्वाद त्या घरावरती राहतात. कारण पौर्णिमा ही तिथी आहे, ती माता लक्ष्मी भगवान विष्णूंची आवडती तिथी आहे. आणि हा उपाय आपण आज रात्री कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता करत आहोत. त्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य कायमचे नष्ट होण्यासाठी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करण्यासाठी आणि धनप्राप्ती होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला हळदीचे 1-2 उपाय सांगते, कारण हळदीचे उपाय जे आहेत ते पौर्णिमेला आवर्जून तुम्ही करत चला. दर पौर्णिमेला तुम्ही हे हळदीचे उपाय करू शकता, कारण हळद जे आहे ते गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते. हळदीचे उपाय जर पौर्णिमेला आपण केले तर भगवान विष्णू आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. हळदीचे उपाय पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये केले जातात तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. त्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही. आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. आणि ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, व्यवसाय चालत नाही किंवा धनप्राप्ती होत नाही, त्यांनी तर आवर्जून दर पौर्णिमेला हे हळदीचे उपाय करायचे आहेत. आणि आजची जी पौर्णिमा आहे ती तर अत्यंत महत्त्वाची आहे पौर्णिमा, त्यामुळे हे उपाय जे आहे हळदीचे ते तुम्ही आवर्जून करा. तर काय करायचं आहे तुम्हाला, आज 9 वाजता पौर्णिमा जेव्हा सुरू होईल तेव्हा हळद घ्या. कोरडी हळद घेतली तरी चालेल किंवा ओली करून घ्या आणि या हळदीने तुमच्या उंबरठ्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून त्यामध्ये व्यवस्थित 4 बिंदू द्या आणि 2 उभ्या रेषा बाजूला स्वस्तिकच्या द्यायच्या आहेत. कोरड्या हळदीने जरी तुम्ही काढलं स्वस्तिक तरीही चालेल. तुम्ही अशा प्रकारे हे हळदीचं स्वस्तिक जे आहे ते रात्री 12लाही काढू शकता किंवा 9 वाजता पौर्णिमा सुरू होणार आहे तेव्हा 9 नंतर तुम्ही कधीही हे स्वस्तिक जे आहे ते काढू शकता. आणि बघा, ही पौर्णिमा जी आहे ती उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे, त्यामुळे असं तुम्ही हळदीचं स्वस्तिक उद्या देखील तुमच्या उंबरठ्यावरती काढू शकता. हळदीचे उपाय तुम्ही कधीही करू शकता. फक्त 12लाच हळदीचा उपाय करायचा असं नाही, तर तुम्ही आज रात्री 9ला पौर्णिमा लागल्यानंतर ते उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या पौर्णिमेमध्ये हळदीचं असं स्वस्तिक एकदा तरी तुमच्या उंबरठ्यावरती काढायला विसरू नका. यामुळे घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा प्रवेश करतात, नकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या दूर फेकल्या जातात आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होण्यास मदत होते. तर बघा, हा मी तुम्हाला पहिला उपाय सांगितला हळदीचा.
आता बघा, आपला जो मुख्य उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. तर आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. पणती घ्या चालेल, धातूचा दिवा घेतला चालेल किंवा कणकेचा बनवायचा असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. तर असा दिवा घ्या आणि असे जे दिवे आहेत तुम्हाला पणती किंवा धातूचा दिवा, तर तुम्ही 2 दिवे घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता, पण प्रयत्न करा की तुम्ही गाईचं तूप वापरू शकाल, कारण जितकी सात्विकता गाईच्या तुपामध्ये असते तेवढी तेलामध्ये नसते. त्यामुळे बघा, आपल्याला अशा प्रकारे गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. अगदीच शक्य नाही आहे तर तुम्ही तेलाचा लावू शकता. तर बघा, अशा प्रकारे दिवा आपल्याला लावायचा आहे. दोन्ही दिव्यांमध्ये गाईचं तूप तुम्ही टाकायचं आहे किंवा मग तेल टाकायचं आहे. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे तुम्हाला काय करायचं आहे तर हळदीने डाव्या किंवा उजव्या साईडला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. हळद ओली करून काढा किंवा कोरड्या हळदीने फक्त असं स्वस्तिक काढायचं आहे तुम्हाला. त्यामध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत आणि बाजूला 2 रेषा काढायच्या आहेत आणि असा हा दिवा जो आहे तो तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. बरोबर रात्री 12 वाजता तुम्हाला हा दिवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे ठेवायचा आहे. फक्त स्वस्तिक मात्र खाली काढायचं आहे आणि या स्वस्तिकवरती अगदी थोडेसे तांदूळ ठेवा तुम्ही, अगदी 4-5 तांदळाचे दाणे ठेवले तरी चालेल आणि वर हा दिवा लावायचा आहे. तांदळावर हळद कुंकू आणि वर हा दिवा ठेवा. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता ही हळद घेताना काय करायचं आहे, तुम्हाला 16 वेळा ही हळद त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून 16 वेळा ही हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर एक कापराचा तुकडा टाकायचा आहे आणि 2 चांगल्या लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या. बघा, हे कळलं असेल तुम्हाला. 2 चांगल्या लवंगा तुटलेल्या नसाव्या, चांगलं फूल असावं त्या लवंगांना आणि त्याचबरोबर कापराचा एक तुकडा, चिमूटभर हळद, पण ती हळद 16 वेळा तुम्हाला थोडी थोडी करून टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि असा दिवा तुम्हाला कुठे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे, उजवीकडे किंवा डावीकडे. आता हा झाला पहिला दिवा. अजून एक दुसरा दिवा तुम्हाला लावायचा आहे.
तो तुम्हाला लावायचा आहे तुळशीसमोर. तुळशीसमोर तुम्हाला अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. आता तुमच्याकडे जर तुळशीचा दिवा असेल तर तोच तुम्ही प्रज्वलित करायचा आहे रात्री 12 वाजता. जरी तुम्ही संध्याकाळी प्रज्वलित केलेला असेल आज तरी देखील तुम्हाला रात्री 12 वाजता तो दिवा प्रज्वलित करायचा आहे तुळशीसमोरचा आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे किंवा मग तुम्ही तेल टाकू शकता. शक्यतो तुपाचाच दिवा आज लावायचा आहे. आणि असा हा दिवा लावल्यानंतर त्या तुळशीच्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि मी आत्ता सांगितले एक कापराचा तुकडा आणि 2 लवंगा तुळशीच्या दिव्यात देखील आपल्याला टाकायच्या आहेत. आणि हळद टाकताना काय करायचं आहे, 16 चिमटी हळद तुम्हाला टाकायची आहे तुळशीच्या दिव्यात पण. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप त्या 16 वेळा जेव्हा आपण चिमूट हळदीची सोडणार आहोत तेव्हा बोलायचं आहे. दोन्हीही दिवे लावत असताना तिथे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये प्रवेश करावा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे माझ्या घरामध्ये स्वागत करत आहे, त्यामुळे माझ्या घरामध्ये येऊन तुम्ही मला शुभ आशीर्वाद द्यावा, माझ्या कुटुंबावर तुमचा नेहमी कृपा आशीर्वाद राहावा अशी तुम्हाला तिथे हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमचं जे तोंड आहे ते तुमच्या दाराकडे करायचं आहे. बाहेर बसून तुम्ही मुख्य दाराच्या जवळ बसून अशा प्रकारे ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुळशी जवळ बसून देखील तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. वर्षभर माझ्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ द्यात, धनप्राप्ती होऊ द्यात, धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होऊ द्यात, आमची सगळीकडून प्रगती होऊ द्यात, मुलांची पतीची प्रगती होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा दिवा तुम्हाला, असे हे 2 दिवे तुम्हाला लावायचे आहेत मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणि तुळशीजवळ. कारण बघा, जो कोणी हा उपाय आज कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बरोबर 12 वाजता हा उपाय करतो त्याच्या घरी माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा वास असतो. आणि बघा, कोजागिरी पौर्णिमेला जागरणाचं अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणि तुळशीसमोर लावायला विसरू नका. ही खूप प्रभावी सेवा आहे कोजागिरी पौर्णिमेची आणि वर्षातून फक्त तुम्ही एकदाच ही सेवा करू शकता. आज रात्री बरोबर 12 वाजता हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येते, माता लक्ष्मी प्रसन्न राहते, आपल्याला वर्षभर 100% या उपायाचा खूप चांगला फायदा होतो. जे काही तुम्ही इमॅजिन पण केलं नव्हतं की ही चांगली गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये घडू शकते, त्या देखील गोष्टी घडताना तुम्हाला दिसून येतील. एवढा हा छान उपाय आहे, सर्वांनी अवश्य करा.
आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक अगरबत्ती किंवा धूप अवश्य तुम्ही तिथे ठेवायचा आहे. तुळशीजवळ देखील धूप अगरबत्ती ठेवायची आहे, कारण बघा जो सुगंध आहे, सुवास आहे तो देखील माता लक्ष्मीला अत्यंत आकर्षित करतो. त्यामुळे बघा या दोन गोष्टी अवश्य करा. दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे त्यातील जे साहित्य आहे ते तुमच्या घरातील ज्या कुंड्या आहेत त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता मातीमध्ये दाबून. फक्त तुळशीमध्ये केलेल्या उपायाचं साहित्य आपल्याला ठेवायचं नाही. आवर्जून हा उपाय करा. महिलांना काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही घरातील इतर सदस्यांना सांगू शकता. समजा तुम्ही घरी नाही आहे पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर इतर सदस्यांनी घरातल्या केला हा उपाय तरी चालेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.